नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी बेसनपासून एक मस्त आणि एक खूपच छान असा भन्नाट नाश्त्याची रेसिपी बनवतोय. ही नाश्त्याची रेसिपी मुलांना तर खूपच आवडेल, इतकी मस्त टेम्पटिंग आणि अगदी झटकीपट बनणार आहे. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं आता बघा मी अर्धी वाटी इतका हा बारीक रवा घेतलाय. बारीक रवा नसेल तर तुम्ही थोडासा मिक्सरमधून देखील फिरवून घेऊ शकता. आता ज्या वाटीनं आपण रवा घेतला तर त्याच वाटीनं इथं बघा मी अर्धी वाटी इतकं डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ घेतलंय. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि ज्या वाटीनं आपण रवा आणि बेसन घेतलं त्याच वाटीनं मी अर्धी वाटी इतकं दही घेतले. प्रमाण अगदी साधं सोपं आहे. अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी बेसन, अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी. आता हे सगळे जिन्नस आपण चांगले असे मिक्स करून घेणार आहोत. बऱ्याचदा असं होतं की आपण तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळतो किंवा मुलं शाळेतून आल्यावर हट्ट करतात की आई काहीतरी वेगळं बनवू ना गं, जे मी आधी कधीच खाल्लं नसेल पण चवीला खूप छान असेल. तेव्हा सगळ्यांना प्रश्न पडतो की आता काय बनवून देऊ. त्यावेळी तुम्ही अगदी झटकीपट मुलांना ही रेसिपी बनवून देऊ शकता. मुलांची तर ही रेसिपी फेवरेटच होईल ह्याची मला 100% गॅरंटी आहे. तर आता इथं तुम्ही बघू शकता अगदी छानपैकी हे मी पीठ मस्तपैकी भिजवून घेतलं. थोडंसं आता हे पातळ वाटतंय पण रवा आहे तो चांगला भिजला गेला की घट्टसर होतं. 5 ते 7 मिनिटं झाकण ठेवून ठेवलं. त्यानंतर 5 ते 7 मिनिटांनंतर हे बॅटर छान रेस्ट झालं होतं, झाकण काढून घेतलं. मी तुम्हाला दाखवते देखील की आता बघा मगासपेक्षा जे बॅटर आहे ना ते थोडंसं घट्टसर झालंय आणि रवा देखील अगदी छानपैकी असा फुलून आलेला आहे. रवा चांगला भिजला गेला ना तर कोणतीही रेसिपी अगदी मस्तपैकी बनते. आता हे खूपच मला मिश्रण घट्टसर वाटतंय, त्यामुळे मी थोडंसं पाणी घालून ज्या पद्धतीने आपण डोसाचं वगैरे बॅटर करतो ना अगदी त्याच पद्धतीनं मी थोडंसं असं सैलसर असं बॅटर करून घेते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असेच छान छान व्हिडिओ झाले की त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर आता बघा इथं अगदी परफेक्ट पद्धतीने मी छानपैकी असं बॅटर मस्तपैकी करून घेतलंय. जास्त घट्टही नाही आहे, जास्त पातळही नाही आहे. तर ह्यामध्ये आता आपण अगदी छान चव यावी आणि मुलांना हा नाश्ता खूपच आवडावा म्हणून ह्यामध्ये आपण एक पॅकेट इतकं मॅगी मसाल्याचं घालतोय. मॅगी मसाल्याला चव तर खूप छान असतेच असते, त्यामुळं आपली जी रेसिपी आहे ना त्याला पण अगदी दुप्पट चव येते. पूर्णपणे जर ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हा मॅगी मसाला आवडत नसेल किंवा जर तुम्हाला घालायचा नसेल तर तुम्ही स्किप करून ही रेसिपी आहे अशी कंटिन्यू पण करू शकता. फक्त मुलांसाठी म्हणून मी टेम्पटिंग बनवते. आणि त्यानंतर पाव चमचा इतका मी खायचा सोडा म्हणजेच बेकिंग सोडा घातला. आता हे दोन्ही जिन्नस आपण चांगले असे मिक्स करून एक 2 ते 3 मिनिटं हे बॅटर चांगलं असं फेटून घेणार आहोत.
आपण बऱ्याच वेळा वेगवेगळ्या भाज्यांमध्ये देखील मॅगी मसाला घालतो आणि तो मुलांना खूप आवडतो. ही आपण टिफिन सिरीजमध्ये देखील बघितलं होतं. म्हणूनच मी आज ही रेसिपी तुम्हाला दाखवते. ही युनिक आहे, भन्नाट अशी रेसिपी आहे. याआधी मुलांनी कधी खाल्ली किंवा ऐकली पण नसेल अशी मस्त रेसिपी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या रेसिपीला कोणत्याही प्रकारची भाजी, चटणी, आमटी कशाचीही गरज लागत नाही. त्यामुळे नुसतंही मुलं अगदी एन्जॉय करत ही रेसिपी खातील. तर अगदी छानपैकी हे मॅगी मसाला आणि सोडा मिक्स केल्यानंतर रंगही अगदी छान आलाय आणि बॅटर पण बघा अगदी मस्त असं स्मूथ आणि हलकं फुलकं झालेलं आहे. सोड्यामुळं काय होतं, याला छानपैकी जाळी पडते. तुम्ही सोड्याच्या ऐवजी पाव चमचा इतका इनो पण ह्याच्यामध्ये घालू शकता. आता बॅटर बघा अगदी मस्तपैकी छान तयार झालेलं आहे. जर तुमचं बॅटर चुकून पातळ झालं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडासा रवा देखील मिक्स करू शकता आणि खूप घट्ट झालं असेल तर थोडंसं पाणी घालू शकता. आता इथं बघा गॅसवरती एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला आहे. तवा चांगला गॅस मोठा ठेवून तापवून घेतला. त्यानंतर अशा पद्धतीनं तेल लावून गॅस बारीक करून घेतला. आता पाण्याचा हपकारा मारून टिश्यू पेपरनं किंवा एखाद्या कॉटनच्या कपड्यानं हे तवा छानपैकी क्लीन करून घ्यायचा. असं केल्यामुळं आपण जेव्हा केव्हाही डोसा बनवतो ना, तो जो डोसा अगदी एक समान सगळीकडे पसरला जातो. त्यामुळे ना अगदी खालून ना टेक्स्चर आणि रंग दोन्हीही खूप मस्त येतं. त्यामुळे डोसा करताना ही टीप नक्की लक्षात ठेवा. आता तव्याचं टेम्परेचरही खूप कमी झालेलं आहे. आता जे बॅटर आपण तयार करून घेतलं होतं त्यातलं पळी भरून बॅटर मी अशा पद्धतीनं तव्यावरती घालून ज्या पद्धतीनं आपण पेपर डोसा वगैरे छानपैकी तव्यावरती फिरवतो तर अगदी त्याच पद्धतीनं हा डोसा चांगला फिरवून घ्यायचा. तुम्हाला हवा तुम्ही तितका असा पातळसर असा हा डोसा बनवू शकता. अगदी मस्त हा डोसा तयार होतो. आता ह्यानंतर याच्यावरती बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेतलाय. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली मी सिमला मिरची, जर लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही सिमला मिरची स्किप पण करू शकता. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर. तर हे कांदा, कोथिंबीर आणि ही जी आपण हिरवी मिरची वापरली ना, ह्यामुळं मसाला डोस्याचा अगदी सारखी टेस्ट येते. हे पण पूर्णपणे ऑप्शनल आहे, मी आणखीन जास्त चव यावी म्हणून हे केलेलं आहे. आता गॅस मध्यम करून खालची बाजू छान कुरकुरीत होईपर्यंत हा जो बेसन डोसा आहे तो छानपैकी शेकून घ्यायचा. आता बघा वरची बाजू पण 2 ते 3 मिनिटांनंतर कोरडी झाली होती, तर वरून आणि कडेनं दोन्हीकडून छान तेल सोडून घ्यायचं आणि हा जो डोसा आहे तो अजिबात तव्याला चिकटत नाही, त्यामुळे अगदी मस्तपैकी हे डोसे तयार होतात. तुम्ही संध्याकाळच्या वेळेला, सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा मुलं शाळेतून घरी आल्यानंतर केव्हाही अशी रेसिपी बनवू शकता. मॅगी मसाला असल्यामुळे तुम्ही याला मॅगी बेसन डोसा असं देखील नाव देऊ शकता किंवा जर तुमच्याकडे ह्या रेसिपीला काही युनिक नाव असेल तर ते देखील तुम्ही मला खाली कमेंटमधून सांगा. तर डोसा बघा छानपैकी मी काढून घेतला, अगदी मस्त क्रिस्पी झालेला आहे, रंग पण छान सुरेख आलाय. तो डोसा मी काढून घेतला. पुन्हा एक मी तुम्हाला डोसा बनवून दाखवते. आता गॅस बारीक केला, तव्याला छान तेल लावून घेतलं आणि त्यानंतर पाण्याचा हपकारा मारून टिश्यू पेपरनं पुन्हा तवा जो आहे तो छान क्लीन करून घेतला. असं केल्यामुळं जो डोसा आहे तो छान असा नॉनस्टिकी होतो आणि त्यामुळे तो अजिबात तव्याला चिकटत नाही. आता हा डोसाचं बॅटर जे आहे ते छान तव्यावरती घालून तुम्हाला हवा तुम्ही तितका पातळसर असा हा पेपर डोसा बनवू शकता. अगदी छान ही रेसिपी लागते, जेव्हा मुलं खातील ना तेव्हा प्रत्येक आईचं ते कौतुक करतील. इतकी मस्त रेसिपी आहे आणि त्यामुळं आईला देखील खूप आनंद होईल. इतकी मस्त रेसिपी जर मुलांना आवडली तर नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. हा व्हिडिओ शेअर देखील करा. तर मस्तपैकी बघा वरून छान असा मसाला डोसासारखा फील येतोय. अगदी छान क्रिस्पी असा हा डोसा तयार झालेला आहे. तुम्हाला ह्या नाश्त्याच्या सिरीजमध्ये दुसरा कोणता नाश्ता बघायचा आहे हे देखील मला कमेंट करून सांगा. मी लवकरच तो देखील तुम्ही सांगितलेली रेसिपी नक्की ट्राय करेन आणि तुमच्यासोबत तो व्हिडिओ लवकरच मी शेअर करेन. तर आता बघा अगदी मस्तपैकी असे गरमागरम असे छानपैकी हे बेसन डोसे तयार झालेत. आयत्या वेळी जर तुम्हाला काय बनवू हा प्रश्न असेल ना तर तुम्ही नक्की बनवू शकता. सगळेजण कौतुक करत खातील इतका मस्त असा हा टँगी डोसा आहे. तुम्ही हा टोमॅटो केचप किंवा नुसता देखील खाऊ शकता. आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमधून जरूर कळवा. चला तर भेटूत एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. बाय.